सत्ता कुणाचीही असो, खुर्ची आपलीच अशा तोऱ्यात मिरवणाऱ्या आणि सत्तेसाठीची लढाई दाखवणारा बहुप्रतीक्षित चित्रपट खुर्ची हा बारा जानेवारी रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या टीझरने प्रेक्षकांची उत्कंठा वाढवली असून खुर्चीचे राजकारण पाहण्यासाठी प्रेक्षकांना अवघ्या काही दिवसांची वाट बघावी लागणार आहे. सत्तेसाठीची लढाई रंगणार. संतोष कुसुम हगवणे प्रस्तुत आराध्या मोशन फिल्म्स आणि योग आशा फिल्म्स निर्मिती या संस्थेमध्ये संतोष कुसुम हगवणे, योगिता गवळी, प्रदीप नथीसिंग नागर निर्मित आणि शिवधर्मराज माने व संतोष हगवणे दिग्दर्शित खुर्ची सिनेमा बारा जानेवारीपासून चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहेत. या चित्रपटातील गाणी आदर्श शिंदे, अवधूत गुप्ते, अभय जोधपूरकर, रसिका वाखरकर, अमिता घोगरी आणि आर्यन यांनी त्यांच्या सुमधुर स्वरात स्वरबद्ध केली आहेत. संगीताची धुरा अभिषेक काटे आणि सन्मित वाघमारे यांनी उत्तमरित्या पेलवली आहे. म्युझिक अरेंजर म्हणून अमोघ इनामदार यांनी काम केले आहे. खुर्ची या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित चित्रपटात राकेश बापट, अक्षय वाघमारे, आर्यन हगवणे, सुरेश विश्वकर्मा, महेश घाग, अभिनेत्री प्रीतम कागणे, कल्याणी नंदकिशोर, श्रेया पासलकर या कलाकारांच्या मुख्य भूमिका आहेत. याशिवाय अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले यांनीही चित्रपटात दमदार भूमिका साकारली आहे. खुर्ची हा बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट नववर्षातील बारा जानेवारीपासून येणार असून खुर्चीचं राजकारण पाहण्यासाठी प्रेक्षकांना काही दिवस वाट बघावी लागणार आहे.